मी राजू मिस्त्री, श्री स्वामी समर्थ मठ राठीवडे या मठातला सेवेकरी.
हं.
ह्या मठाची जी सुरुवात आहे ती हे राहतं घर होतं आणि ह्या घरात पूर्वी दत्तजयंती, गुरुपौर्णिमा हे नित्याने साजरे व्हायचे. आणि दोन हजार दहा वीस डिसेंबर दोन हजार दहाला दत्तजयंती दिवशी स्वामींना घातलेला तुळशीचा हार रात्री बारानंतर वाढायला सुरुवात झाली आणि पुढे अकरा दिवस तो हार थोडा थोडा वाढत जवळजवळ साडेपाच फूट लांबी त्याची झाली आणि अकराव्या दिवशी तो हार पाच ब्राह्मणांकडनं काढून त्याचं विधिवत स्थापना झाली, जेणेकरून भा स्वामी भक्तांना त्याचं दर्शन व्हावं आणि त्यांचं पुढे हित कल्याण त्या मार्गे स्वामींच्याकडनं व्हावं. त्याच्यानंतर पंधरा जुलै दोन हजार बाराला
हं.
मठाची स्थापना झाली, मूर्ती स्थापना झाली. आता मठाचं बारा वर्ष चालू आहे आणि दर गुरुवारी अभिषेक, महाप्रसाद, आरती नित्य, त्याचप्रमाणे दर महिन्याच्या पौर्णिमेला अभिषेक, दुपारची आरती, महाप्रसाद, संध्याकाळी साडेसात वाजता दर पौर्णिमेला पालखी असते, पाच प्रदक्षिणा मठाभोवती. आणि पालखीसाठी malvan, कणकवली, रत्नागिरी कित्येक लांबून मंडळी येतात आणि स्वामी त्या सगळ्यांची मंडळींची चांगले चांगले जे काही विषय आहेत ते मग मोकळे करतात.
हं.
कोणाचे आजार असतील का असतील, काहींची लग्नकार्य, मुलांचं काही प्रॉब्लेम्स असतील ते महाराज कृपा करून त्यांचे मोकळ करतात. आणि श्रद्धा, त्या श्रद्धेमुळे सगळे मंडळी इथे उपस्थित राहून सगळे एकत्रित येऊन कार्यक्रम करतात. त्याचप्रमाणे हे मंडळ आता यावर्षी या मंडळाला दहा वर्ष रजिस्ट्रेशन झाल्यानंतर दहा वर्ष झालेत आणि ह्या मंडळाने आता दहा वर्षात शालेयोपयोगी उपक्रम, वैद्यकीय सेवा, आरोग्य शिबिर, दिव्यांगांसाठी
हां, मागच्या व्हिडिओत तुम्ही दिव्यांग.
हां दि दिव्यांगांसाठी आत्ता बारा डिसेंबर ते सोळा डिसेंबर चार दिवसाचा कॅम्प ठेवला होता आणि पूर्ण महाराष्ट्रातनं दिव्यांग बांधव आपल्या राठीवडे मठात उपस्थित होते आणि त्यांची रा चार दिवसाची राहण्या, जेवणा खाण्याची सगळी मंडळाने मोफत व्यवस्था केलेली होती.
हां हां.
त्याचप्रमाणे दिव्यांगांना चार दिवस सिंधुदुर्ग किल्ल्यात ट्रॅकिंगसाठी, कुणकेश्वर मंदिर, समुद्रसपाटीची स्वच्छता अभियान असे विविध कार्यक्रम दिव्यांगांकडनं सुद्धा आपण या मंडळाकडनं करून घेतले, मंडळाने करून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे अक्कलकोटवरनं श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांची पालखी पादुका दरवर्षी आपल्या मठात जानेवारी महिन्यात साधारण जानेवारी ते फेब्रुवारीमध्ये येतात. एक दिवस पूर्ण भ स्वामी भक्तांना दर्शनासाठी त्याची व्यवस्था असते.
त्यावेळेला दीड ते दोन हजार माणूस इथे दर्शनासाठी उपस्थित होतो. आणि मंडळ त्याचप्रमाणे सविता आश्रम, जाणीव सेवाश्रम डोंबिवली, रत्नागिरी माहेर वृद्धाश्रम असे वृद्धाश्रम सेवाश्रमांनासुद्धा जे जमेल त्याप्रमाणे मंडळ सहकार्य करतं आहे. शाळेतल्या मुलांसाठी वह्या पुस्तकं वाटप, त्यांच्यासाठी सत्कार, दहावी बारावीची मुलं जी चांगल्या मार्काने उत्तीर्ण होतात त्यांच्यासाठी सगळे कार्यक्रम, त्यांचे सत्कार वगैरे केले जातात. पण जी मुलं पस्तीस टक्क्याने पास होतात त्यांच्याकडे आपलं मंडळ खास बघतं, का तर पस्तीस टक्क्याने पास झाल्याची पाठ कोण थोपटणार, आणि म्हणून असे विविध कार्यक्रम मंडळ राबवतं.
हं, हं.
आता आपल्याकडे दोन मुलं ज्यांचे वडील नाही आहेत, तर त्या दोन मुलांचं दोन हजार सतरापासून ते आत्ता तेवीसपर्यंत संपूर्ण शाळेचा दरवर्षीचा खर्च, त्यांचे वह्या पुस्तकं, युनिफॉर्म, शाळेच्या फीज वगैरे असतील ते मंडळ सांभाळतं आहे.
हं.
त्यातली एक मुलगी यावर्षी बारावीला सत्तावीस सत्याऐंशी टक्क्याने पास झाले आणि आता त्या मुलीला malvanला I T आयला आपण घातलेलं आहे.
हं, हं.
असे विविध कार्यक्रम स्वामी भक्तांच्या सहकार्याने आणि खूप मंडळी इथे आपल्याला सहकार्य पण करतात आणि सगळ्यांच्या सहकार्याने एकत्रित घेऊन स्वामी कार्य म्हणून सगळे मंडळी चालतात. आणि अशीच पुढे सगळ्यांनी एकत्रित येऊन सेवा चाकरी करावी आणि एकत्रित गुण्या गोविंदाने इथे नांदावं आणि आनंदी आनंद करून घ्यावा.
हं.
स्वामी
श्री स्वामी समर्थ. माझं नाव मदन बाळकृष्ण पांचाळ, राहणार राठिवडे. श्री स्वामी समर्थ मठ राठीवडे या मंडळाचा मी सचिव या पदावर दहा वर्ष काम करतो आहे. या पदावर असल्यामुळे कसल्याच सरकारी आर्थिक किंवा सरकारी कामामध्ये आम्ही आत्ता आम्ही त्या मंडळाने कसलीच तडजोड ह्या केलेली नाही आहे. व्यवस्थितमध्ये मंडळ आपलं हे सांभाळतो आहोत.
हं.
एवढंच कशाला, तर आज मी दहा वर्ष या मठाच्या जे स्वामी समर्थ मठ आहे त्या ठिकाणी मूर्ती स्थापन केली.
हं.
त्या मूर्ती स्थापन करण्यापूर्वी या मठीचं बांधकाम संपूर्ण पायापासून ते कळसापर्यंत आज मी आणि माझे सहकार्य यांनी पूर्ण केलं आहे. त्याचप्रमाणे आज तो मठाच्या बाजूला भक्तनिवास आहे, त्या भक्तनिवासाचं ते पायापासून आज कळसा ह्याच्यापर्यंत हॉलपर्यंत काम मी व माझे असणारे सहसाथीदार सहकारी यांनी ते संपूर्ण पूर्ण केलं आहे.
हॉल.
आणि एवढंच कशाला, तर आज माझ्या जी आज माझी पत्नी होती त्या पत्नी जी एवढी आजारी होती की त्याला हार्ट अटॅक तो आजार होता, तरी पण आज आम्ही गे खाली दोन हजार आठमध्ये केमला तिला ॲडमिट केली होती.
हं.
त्या ठिकाणी डॉक्टरांचे रिपोर्ट यायचे नॉर्मल किंवा काहीच मिळायचे नव्हते. त्यावेळी मी मुंबईला असतेवेळी माझा बंधू राजू मिस्त्री यांना तिथून मी फोन केला की असं जी परिस्थिती आहे, काहीच रिपोर्टाचा आम्हाला ह्या मिळत नाही, त्या पुढे काय करायचं. त्यावेळी त्याने व त्याचे वडील गुरुदास मिस्त्री या ठिकाणी उभे राहून महाराजांना सांगणं केलं की अशी अशी परिस्थिती आहे, आज तुमचा सेवेकरी आहे आणि सेवेकरीची पत्नी आज अशी की म्हणजे आज आहे उद्या नाही, या परिस्थिती असल्या तुम्ही तिचं काय तर हे करून तिला चांगली करा.
हं.
आणि एवढं सांगल्यानंतर मला याचा फो याने मला सांगितलं की असं असं मी सांगितलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा रिपोर्ट केले सर्व डॉ सर्व डॉक्टरांनी, त्या रिपोर्ट सगळे नॉर्मल आले.
हं.
आणि मला काय बोललं की आत्ता तुमच्या पत्नीचं ऑपरेशन करायची काही गरज नाही, तुम्ही आता तिला घेऊन जावं.
हं.
एवढा माझा खास विश्वास त्यांचा आहे आणि त्याने मला एवढं आजपर्यंत तारलं आहे. पण काही दैवयोग असल्यामुळे आज माझी पत्नी या ठिकाणी ती नाही आहे.
हं.
त्यानंतर दहा वर्ष होती ती.
आणि आणि त्यानंतर दहा वर्षे त्यांना दहा वर्षे तिने आपलं जे जीवन होतं ते स्वामीचरणी अर्पण करून ती सेवा करायची.
हं, हं.
आणि ऐन चार वर्षा फक्त ती जागेवर पडल्यामुळे तिला इथं येलं नाही, तरी पण ती मी तिला इथे रिक्षाने म्हणा किंवा मोटरसायकलने स्वामी दर्शनासाठी घेऊन येत होतो.
हं.
आणि आज या दहा वर्षे आज मंडळ आमचं आहे ते सर्व मंडळ कार्यरत आहे. काही अडचणी असले तरी आम्ही एकमेकांना फोन करतो, बुवा अमुक माणसाची आज घर अडचण आहे, ते काय करूया, एकत्र बसतो आणि ते अडचण आम्ही सर्व मंडळ स्वामी समर्थ मठ राठीवडे या वतीनं सर्वांचे ते काय असेल ते विषय आम्ही प्रश्न सॉल्व्ह करतो.
हं.
धन्यवाद.